मी डॉक्टर Babasaheb Ambedkar. आज 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. लोक मला संविधान निर्माता म्हणतात, पण हे संविधान मी एकट्याने लिहिलेलं नाही. त्याच्या मागे 299 प्रतिनिधी विविध जाती, धर्म, प्रांतांचे महिन्यान महिने एकत्र बसले. त्यांच्यामध्ये चर्चा, वाद, मतभेद, समेट अशा या प्रक्रियेतून दस्तऐवज जन्माला आला. मी फक्त त्याला शब्द दिले, पण त्यामागे होते लाखो लोकांचे स्वप्न, बलिदान आणि रक्त. मी पाहिलं होतं, एका माणसाला पाणी पिण्यासाठी हक्क नाकारला जातो, शाळेत बसू देत नाहीत, मंदिरात पाऊल टाकू देत नाहीत, नोकरीसाठी फक्त जातीवरून नाकारलं जातं. म्हणून मी ठरवलं, हा देश केवळ राजकीय दृष्ट्या नाही, सामाजिक दृष्ट्याही स्वातंत्र्य होईल. म्हणून मी लिहिलं, सर्व नागरिकांना समान हक्क, समान संधी, समान प्रतिष्ठा मिळेल. आज 77 वर्षानंतर मत विकलं जातं, मत खरेदी केलं जातं. पैशासाठी, दारूसाठी, जातपाताच्या आश्वानांसाठी. आणि मग निवडून आलेलेच लोक संविधानाची पायमल्ली करतात. राजकारणी संविधानाचा आदर करत नाहीत, ते त्याचा उपयोग फक्त भाषणात करतात, पण वागण्यात नाही. शिक्षण हो, आजही विकत घ्यावं लागतं. गरीब हुशार मुलगा आजही कॉलेजच्या दाराशी थांबतो. नोकरी काय नोकरी? हो, अजूनही ओळख, पैसा, लाच यावर ठरते. न्याय? हो, न्याय. गरीबाला दशकोन दशके थांबावं लागतं, श्रीमंताला दुसऱ्या दिवशीच मिळतं. समाज? हो, जात, धर्म, भाषेच्या भिंतींनी विभागलेला आहे. मी सांगितलं होतं, संविधान कितीही चांगलं असलं तर त्याची अंमलबजावणी करणारे चांगले नसतील तर ते व्यर्थ ठरेल. आज आपण व्यर्थ होण्याच्या मार्गावर आहोत. तो दोष फक्त नेत्यांचाच नाही, तो तुमचाही आहे. 15 ऑगस्टला तुम्ही घोषणाबाजी करता, झेंडा फडकवता, त्याच्या दुसऱ्याच दिवशी भ्रष्टाचार, भेदभाव, अन्यायात भाग घेता, मत विकता, चुकीच्या लोकांना निवडता, परत तक्रार करता. हा दिवस एक फक्त ढोंग नाही का? मी विचारतो, स्वातंत्र्य टिकवणं तुमच्या कृतीत दिसते की फक्त भाषणात? संविधान हे पुस्तक नाही, तर तुमच्या रक्तात असायला हवं आणि तुमच्या वागण्यात दिसायला हवं. नाहीतर तुमच्या हाती पुन्हा तिरंगा, तरी तुम्ही गुलामच, फक्त साखळ्या दृश्य आहे.